लढली पाहिजे.
हे बघा, सन्मानाने जागा वाटप झाल्या तर 100% आम्ही महायुतीने लढू आणि जर सन्मानाने होत नसेल तर मग आमची एक स्वबळावरची तयारी आहे. पण वरचे जे आदेश आहे की महायुती करावी त्या पद्धतीने आम्ही प्रथम त्या गोष्टीला प्राधान्य देऊ आणि त्या गोष्टीला प्राधान्य दिल्यानंतर जर आम्हाला व्यवस्थित जागा मिळत नसतील तर मग कार्यकर्ते जे सांगतील तो कार्यकर्त्यांच्या सन्मानाच्या माध्यमातून त्यांच्या सूचनेनुसार आम्ही पुढचं पाऊल टाकू.
किती जागा अपेक्षित आहे तुम्हाला?
नाही, आता अजून बऱ्या आमची आता 300 आमची मुलाखती झाल्या, आता आम्ही त्याच्यावर आमची यादी छाननी करू आणि नंतर मग आम्ही टार्गेट ठरवू.
गेल्या वेळेस शिवसेनेचा महापौर होता महापालिकेमध्ये, भाजप म्हणतंय की यावेळेस भाजपचा महापौर होईल.
हे बघा, गेल्या वेळेस पार्टनरशिप होती अर्धी अर्धी, अर्धा ते दिवस त्यांचा होता, अर्धा दिवस आमचा होता. त्यामुळे अर्धा आता आम्हाला असं म्हणता येणार नाही, पण आमच्या काळामध्ये जी कामं झाली, त्यांच्या काळामध्ये जी कामं झाली त्याचा सुद्धा लेखाजोखा त्याला केला पाहिजे. पालकमंत्री म्हणून सुद्धा आपण शहरामध्ये असा काही विचार केला नाही की हा वार्ड कोणाचा आहे, हा भाजपचा आहे का शिवसेनेचा आहे काय. शहर म्हणून आपण विकासाची कल्पना डोक्यामध्ये ठेवली आणि जवळपास 150 कोटी रुपये आपण DPDC मधून या शहराला दिलेले आहेत.